अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. तर आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी जी आपण म्हणतो, ही सर्वात अतिशय आनंदाचा हा उत्सव असतो आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी प्रत्येक जण आतुरतेने ह्या दिवसाची वाट पाहत असतं. अनेक जण पंढरपूरला जात असतात आणि जे खूप म्हणजे ज्यांना पंढरपूरला प्रत्यक्ष तिथे जाऊन दर्शनाची संधी मिळते ते खूप भाग्यवान आहेत आणि ज्यांना इच्छा असूनही जाणं शक्य नसेल तर त्यांनी घरी देखील आपण पांडुरंगाची सेवा भक्ती करू शकतो. पण ज्यांना शक्य असेल तर त्यांनी तीर्थक्षेत्री जाऊन दर्शन करण्याचं खूप महत्त्व असतं. तसं तर प्रत्येक अगदी चराचरात भगवंत व्यापलेला आहे, पण तीर्थक्षेत्राचं महत्त्व असतं, म्हणून जाणं शक्य असेल तर जरूर जा आणि नसेल शक्य तर आपण घरीच परमेश्वराची भक्ती करूया. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी कोणती सेवा करायची, कशा पद्धतीने पूजा करायची, त्याचबरोबर एकादशीचं काय महत्त्व असतं, उपवास कशा पद्धतीने करावा याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. तर व्हिडिओ जरूर पहा. देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येकाचा उपवास असतो. तसं तर सर्वांना आज म्हणजे आषाढी एकादशी निमित्ताने हा व्हिडिओ आहे आणि सर्वांना मी अगदी अंतकरणापासून विनंती करते की जर तुम्ही कुठलाही उपवास करत नसतील किंवा इतरही उपवास करत असतील तरी सुद्धा जी महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या प्रत्येक एकादशीचा उपवास जरूर करा. कुठलाही म्हणजे असं म्हटलं जातं की आपण इतर कोणतेही उपवास केले किंवा नाही केले तरीही चालू शकतं, पण एकादशीच्या व्रताने आपल्याला सर्व व्रतवैकल्यांची पुण्यफळाची आपल्याला प्राप्ती होत असते. म्हणून प्रत्येकाने एकादशीचा उपवास हा करायचाच आहे. दर महिन्याला 2 एकादशी असतात, 15-15 दिवसातून एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचा उपवास जरूर करा. आणि ज्यांना अगदी शक्यच नसेल काही कारणास्तव की काहींची प्रकृती खूप जास्त खराब असेल, उपवास करू शकत नसतील तर त्यांच्यासाठी अपवाद आहे. मात्र माझ्या म्हणजे मला तरी वाटतं की आपण परमेश्वरासाठी एक दिवस उपवास हा करायलाच हवा. त्याचे आध्यात्मिक तर महत्त्व आहेच, पण सायंटिफिक म्हणजे वैज्ञानिक दृष्टीनेही आपल्या आरोग्यासाठी ते महत्त्वाचं असतं. म्हणून 15 दिवसातून एक दिवस आपण उपवास करायला हवा. त्या दिवशी भगवंताची जास्तीत जास्त सेवा भक्ती करा. इतर दिवशीही करायची आहे, पण उपवासाच्या दिवशी आपण अजून थोडी आपल्याकडून जास्त होत असते. उपवास असतो त्या निमित्ताने तरी आपली भक्तीमध्ये वाढ होत असते, म्हणून एकादशी जरूर करा. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास कसा करावा आणि पूजा कशी करावी. सर्वात अगोदर पूजा कशी करावी. जर तुम्ही देव्हाऱ्यामध्ये तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणी असतील, लक्ष्मी नारायण असतील किंवा मग बाळकृष्ण असतील तर त्या विष्णूंच्या कोणत्याही रूपाची तुम्ही पूजा करू शकता, जसं की बाळकृष्ण असतील किंवा नारायण असतील, लक्ष्मी नारायण असतील किंवा विठ्ठल रुक्मिणी. सर्वात अगोदर देव्हाऱ्यामध्येच तुम्ही ज्या पद्धतीने पूजा करतात त्याच पद्धतीने करणार असतील तरीही चालू शकतं, किंवा जर पाट मांडणी करून करणार असतील तरीही तुम्ही करू शकतात. अगदी सागर संगीत पूजा विधी करायची इच्छा असेल, आवड असेल आणि वेळही असेल तर तुम्ही करू शकतात, किंवा देव्हाऱ्यात करतात अशा पद्धतीने करा. तर जेव्हा पाटाची मांडणी करून करणार असतील तर सर्वात अगोदर छान ती जागा स्वच्छ करायची, चौरंग ठेवायचा, त्याच्यावर आसन अंथरायचं आणि सुरुवातीलाच आपण अग्नी प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच जे काही निरांजन असेल किंवा दिवा असेल तो प्रज्वलित करायचा, दिव्याची पूजा करायची. त्यानंतर सर्वात अगोदर गणपती बाप्पांना पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा, गणपती बाप्पांची पाटावर स्थापना करायची आणि त्यानंतर मग तुम्ही विठ्ठल रुक्मिणी असतील किंवा बाळकृष्ण असतील किंवा मग लक्ष्मीनारायणांची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि जर ज्यांच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोवर गंगाजल असेल किंवा जे आपल्या घरात पाणी असतं ते शिंपडून तुम्ही त्याच्यानेही पुसून वगैरे पूजा वगैरे करू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा तुम्ही बाळकृष्णांवर अभिषेक करतील त्यावेळेला तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा उच्चार करू शकतात. ओम नमो नारायणाय, ओम विष्णवे नमः किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. अगदी साध्या पद्धतीने जो मंत्र आवडत असेल, येत असेल, जे नाव तुम्हाला देवाचं आवडत असेल ते बोलत परमेश्वराला अभिषेक करायचा, किंवा मग तुम्ही पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त बोलूनही अभिषेक करू शकतात, जसं तुम्हाला जमेल आणि आवडेल त्या पद्धतीने. अभिषेक झाल्यानंतर छान जे काही विग्रह असेल तो पुसून घ्यायचा. नंतर मग छान अशी पूजेची मांडणी झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही अष्टगंध असेल, तुळशी चंदनही तुम्ही त्या दिवशी लावू शकतात विष्णूंना किंवा कृष्ण भगवानांना, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. हळदी कुंकू व्हायचे आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की जेव्हाही तुम्ही एकादशीचा उपवास करतात, म्हणजेच आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी ह्या दोन वर्षभरातल्या एक मोठ्या एकादशी म्हटल्या जातात आणि प्रत्येक एकादशी मोठीच असते, पण जे कोणी एकादशीचा उपवास करत नाही तर ते हे दोन एकादशीचा उपवास आवर्जून करतातच. तर लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी जे कोणी उपवास करत असतील त्यांचा तर विषयच नाही, पण जर उपवास करत नसतील, इतर वेळेला ज्या एकादशी येतात तेव्हा जर तुम्ही उपवास करत नसतील तर कमीत कमी त्या दिवशी तांदळापासून बनवलेला कुठलाही पदार्थ खायचा नसतो. कारण असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी जे काही पाप असतं तर ते तांदळात लपलेलं असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून ज्यांचा उपवास नसेल एकादशीला, ह्या एकादशी व्यतिरिक्तही तुम्ही एकादशीला जर उपवास करत नसतील तर एकादशीच्या दिवशी घरामध्ये तांदळापासून बनवलेले, जसं की भात असेल, खिचडी असेल, खीर असेल, इडली असेल किंवा अजून काही असेल, तर तांदळापासून कोणताही पदार्थ बनवायचा नाही आणि तो पदार्थ आपण खायचा नसतो. पण जे कोणी एकादशीचा उपवास करतात, प्रत्येक एकादशीविषयी मी सांगते, जे कोणी एकादशीचा उपवास करतात तर ते एकादशीच्या दिवशी तर तांदूळ खाण्याचा प्रश्नच येत नाही. पण जेव्हा तुम्ही पारणं सोडतात म्हणजे उपवास सोडतात तर तेव्हा मात्र तांदूळपासून बनवलेला एखादा पदार्थ खाऊन उपवास सोडला तर जास्त चांगलं असतं असंही म्हटलं जातं. पण आता ज्याची त्याची श्रद्धा आणि ज्याचा त्याचा भाव असतो. पण मला जे माहिती आहे आणि मी स्वतः जे करते ते मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवलंय, बाकी तुमची इच्छा. पण एकादशीच्या दिवशी तांदूळ किंवा भात खाल्ला जात नाही, पण जगन्नाथपुरी आणि बद्रीनाथ ह्या ठिकाणी मात्र प्रसादामध्ये तांदळापासून जो भात बनवलेला असतो त्या भाताचा तिथे प्रसाद असतो. फक्त जगन्नाथपुरी आणि बद्रीनाथ याच ठिकाणी आपण तो प्रसाद खाऊ शकतो. का? कारण असं म्हटलं जातं की बद्रीनाथ आणि जगन्नाथपुरी या ठिकाणी एकादशी माता उलटी टांगलेली आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी ते खाऊ शकतो. म्हणून बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल किंवा माहिती असेल तर जगन्नाथपुरी आणि बद्रीनाथ या ठिकाणी भातापासून जो प्रसाद असतो तोच दिला जातो, एकादशी असली तरी सुद्धा. आणि आत्ताच अगदी योगिनी एकादशीच्या दिवशी आम्ही परमेश्वर कृपेने बद्रीनाथांचं दर्शन घेतलं, तर बद्रीनारायणचं जेव्हा दर्शन घेतलं त्यानंतर जो प्रसाद मिळाला तर तो भाताचा होता, पण तोही आम्ही ग्रहण केला, कारण तिथे आपण तो प्रसाद घेऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी तो प्रसाद आपण खायचा नसतो. तो प्रसाद म्हणण्यापेक्षा भातापासून बनवलेला आपण काही खायचं नसतं. फक्त बद्रीनाथ आणि जगन्नाथपुरी या ठिकाणीच आपण ते घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण छान पूजाविधी करायची आहे. आणि एकादशीच्या दिवशी अक्षता सुद्धा मी वाहत नाही भगवंताला, तर त्या दिवशी पांढरी तीळ असते ती तुम्ही अर्पण करू शकतात. किंवा मग जे आपल्याकडे तुळशीचं काष्ट असतं म्हणजे तुळशी जेव्हा सुकते तर ते ज्या काड्या असतात तर त्या घासून त्याच्यामध्ये थोडं हळद वगैरे मिक्स करून ते जे चंदन बनवलं जातं त्याला तुळशी चंदनही म्हटलं जातं किंवा हरिचंदन म्हटलं जातं. ते चंदन तुम्ही श्रीमन नारायण असतील, विष्णू असतील, कृष्ण असतील, विठ्ठल असतील तर यांना ते आपण चंदनाचा टिळा लावू शकतो. त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून ही सेवा जरूर करा. प्रत्येक एकादशीला करा, न चुकता करा. खूप खूप प्रचंड अशी प्रभावी सेवा आहे हरिचंदनाची. त्यानंतर छान अशी पूजाविधी झाल्यानंतर मग धूप दीप वगैरे ओवाळायचं, मनोभावे सेवा करायची. आणि त्या दिवशी नैवेद्य काय अर्पण करायचा, तर नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, साखर, खडी साखर, फळं असतील ती तुम्ही अर्पण करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं की गावाकडे देखील म्हणजे धुळे, नाशिक, जळगाव वगैरे त्या भागातही माझ्या माहितीत जे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एकादशीला भरपूर अगदी पोटभर असा फराळ केली जाते, जसं की साबुदाणे असतील, भगर असेल, वेफर्स असतील, चकली असेल, असं अनेक प्रकारचं खाल्लं जातं.
पण शक्यतोवर एकादशीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं अन्न ग्रहण करू नये असं आहे, पण तुमची इच्छा. प्रत्येक एकादशीला शक्यतोवर आपण अन्न ग्रहण करू नये, पण तुम्ही फळं खाऊ शकतात, दूध वगैरे घेऊ शकतात, चहा कॉफी घेत असतील तर घेऊ शकतात, नारळ पाणी असेल आणि अगदी काहीच शक्य नसेल, आता खेड्यामध्ये काही ठिकाणी असंही असतं की फ्रूट्स मिळत नाही, तर अशा वेळेला तुम्ही गूळ शेंगदाणे असतील ते तुम्ही खाऊ शकतात किंवा रताळे असतील, त्याचबरोबर राजगिरा असतो किंवा शिंगाडा असतो, त्या पिठाचा तुम्ही शिरा बनवू शकतात. अगदी ज्यांना शक्य नसेल उपवास करणं की फक्त दूध वगैरे घेऊन किंवा नुसतं पाणी पिऊन ज्यांना शक्य नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकतात. आणि ज्यांना अगदी मनसोक्त म्हणजे अगदी पोट भरून तुम्हाला फराळ करायची असेल तरीही तुम्ही करू शकतात. त्यात फक्त मी तुम्हाला ते सांगितलं आहे, बाकी काय करायचं आणि काय नाही करायचं हा सर्वस्वी तुमचा निर्णय असणार आहे. त्यानंतर की छान अशी मनोभावे पूजा करायची, आरती करायची, धूप दीप नैवेद्य दाखवल्यावर आरती करायची आणि जमेल तेवढं त्या दिवशी नामजप करायचं आहे. जप करणं अतिशय अनिवार्य आहे. तुम्ही अशा पद्धतीची जी काही पूजा सांगितली, अगदी तुम्हाला एवढा वेळ नसेल, शक्य नसेल तरी हरकत नाही, पण दिवसभर अगदी उठल्यापासून उठता बसता झोपता काहीही काम करत असतील, जॉब करत असतील तरीही मनातल्या मनात भगवंताचं, विठ्ठलाचं, पांडुरंगाचं नामजप करायचं आहे. तर मग आता कुठला जप करायचा? रामकृष्ण हरी असेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असेल, ओम विष्णवे असेल, नारायण नारायण नारायण, जे नाव तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही बोलू शकतात. त्याचबरोबर देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुमच्याकडे तुळशीपत्र असतील किंवा तुम्ही आदल्याच दिवशी ते आणून ठेवायचं आहे. आणि जर भगवान विष्णू असतील, म्हणजे विष्णूंच्या नारायणांची कोणत्याही रूपाचा विग्रह तुमच्याकडे असेल, पांडुरंग असतील, विठ्ठल, तर त्यांनाही तुम्ही तुळशीपत्र अर्पण जरूर करा. तुळशीपत्र त्यांना आवडणारी, प्रचंड आवडणारी ही सेवा आहे. म्हणून तुळशीपत्र आदल्या दिवशी आणायचं. त्या दिवशी एकादशीच्या कोणत्याही एकादशीला तुळशीपत्र तर तोडायचं नसतंच, पण दुसरं कुठलंही झाडाचं पान तोडू नये असं सांगितलं जातं. आणि तुळशीपत्र हे तुम्ही आदल्या दिवशी तोडून ते तुम्ही एकादशीच्या दिवशी अर्पण करू शकतात. शक्य झाल्यास 1000 तुळशीपत्र जर असेल तर तुम्ही जे विष्णू सहस्र नामावली आहे तर विष्णू सहस्र नामावलीतला प्रत्येक नाव बोलून तुळशीपत्र भगवान विष्णूंना, पांडुरंगाला अर्पण करू शकतात. त्याचबरोबर विष्णू सहस्र नाम स्तोत्र आहे, म्हणजे विष्णू सहस्र नामावली आणि विष्णू सहस्र नाम स्तोत्र हे तुम्ही पठण करू शकतात.
त्याचबरोबर भगवद्गीतेतील 15वा अध्याय तुम्ही पठण करू शकतात, हरे कृष्ण महामंत्राचा जप करू शकतात. आणि अगदी एवढंही शक्य नसेल तर एक तुळशीपत्र अर्पण केलं आणि दिवसभर पांडुरंगाचं विठ्ठलाचं नामस्मरण केलं, ती अतिप्रचंड सेवा असते. नामजप करायला विसरू नका, जास्तीत अखंड नामजप करा, हे खूप महत्त्वाचं आहे. इतर कोणतीही सेवा नाही झाली तरी चालू शकतं, पण दिवसभर परमेश्वराचं स्मरण जरूर करा, नामजप जास्तीत जास्त करा. संध्याकाळी देखील दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, रात्री जमेल तेवढा वेळ नामजप करा. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच प्रत्येक एकादशीला द्वादशी तिथीयुक्त एकादशी करायची असते. प्रत्येकाचं हे वेगवेगळं असतं. म्हणजेच काही जण आदल्या दिवशीची जी एकादशी असते ती धरतात, तर काही जण शक्यतो द्वादशी तिथीयुक्त जी एकादशी असते ती आम्ही करतो. जसं की म्हणजे एकादशी पूर्ण झाल्यानंतर द्वादशी तिथीयुक्त जी असते ती आम्ही करतो आणि नंतर मग प्रदोष लागतो, म्हणून द्वादशी तिथी असतानाच आपला एकादशीचं पारणं सोडायला हवं. प्रदोष लागायच्या अगोदर आम्ही एकादशीचा उपवास सोडतो. अशा पद्धतीने आपण एकादशीचा उपवास करायचा आहे. आणि प्रत्येकाने जर तुम्ही प्रत्येक एकादशीचा उपवास करत नसतील तर देवशयनी आषाढी एकादशी पासून तुम्ही प्रत्येक एकादशीचा उपवास करायला सुरुवात करा. अगदी कोणताही उपवास नाही केला तरी चालेल. एकादशी हा अतिशय दिव्य असं हे व्रत आहे, म्हणून प्रत्येकाने प्रत्येक एकादशीचा उपवास जरूर करा. शक्य होईल तर तुम्ही जसं तुम्हाला जमेल दूध, चहा किंवा कॉफी किंवा जे काही असेल, शेंगदाणे असतील किंवा कसला राजगिऱ्याचा शिरा किंवा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा खाऊन किंवा रताळे असतील तसं तुम्ही करून करा, पण एकादशीचा उपवास प्लीज प्लीज प्रत्येकाने उपवास करा. तर हीच तुम्हाला मी एकादशीच्या निमित्ताने विनंती करते, प्रत्येकाने उपवास करा आणि परमेश्वराचे जास्तीत जास्त नामजप करा. तर माहिती तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. रामकृष्ण हरी.